मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा.
अल्फ इंजिनिअरिंग अंबड एमआयडीसी येथे मार्शल कामगार युनियनची स्थापना. नाशिक अंबड एमआयडीसी एक्सलो पॉइंट या ठिकाणी असणाऱ्या इंजिनिअरिंग कंपनीच्या प्लॉट नंबर सी ऑब्लिक अकरा या प्लॉटवरती मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनच्या पुढाकारातून दोनशे ते दोनशे पन्नास कामगारांना सोबत कामगार युनियन स्थापित करण्यात आले आहे. मात्र कंपनी व्यवस्थापनाला ही संघटना मान्य नसल्यामुळेच की काय, कामगारांसोबत मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे नेते संस्थापक प्रशांत खरात हे आपल्या सहकाऱ्यांसह कंपनीच्या गेटवरती दाखल होताच प्रथम कंपनी व्यवस्थापनाकडून गेटच्या बाहेर महिला व पुरुष बाउन्सर तैनात करण्यात आले होते. सोबत अंबड एमआयडीसी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी हजर होते. यावेळी पोलीस प्रशासनाकडून संघटनेच्या कार्यकर्त्यांकडे आयडी कार्डची मागणी करण्यात आली. त्यामुळे संघटनेचे संस्थापक प्रशांत खरात आणि पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. तरीही कोणताही विनोद न जुमानता कंपनीच्या गेटवर संघटनेचा फलक लावण्यात आला. या सर्व प्रकारामुळे कंपनीतून युनियनचा फलक लावण्यासाठी बाहेर आलेल्या कर्मचाऱ्यांना कंपनी प्रशासन पुन्हा कंपनीत घेण्यास नकार देत होते. तेव्हा युनियनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच कर्मचाऱ्यांनी कंपनीच्या गेटवरच धरणे आंदोलन करत घोषणाबाजी केली. पोलिसांनी कंपनी स्थापनेची मध्यस्थी करून वाद मिटवत पुन्हा सर्व कर्मचाऱ्यांना परत कामावर घेण्यास राजी केले. त्यामुळे पुन्हा वाद मिटल्यामुळे आंदोलनकर्त्यांना आंदोलन मागे घेत कंपनीचे गेट मोकळे केले.
ते दाखवा.
तेवढे चालतील.
आम्ही तुम्हाला नंतर दाखवू, आता सोबत थोडी तुम्हाला काय दाखवायचं तुम्हाला?
बाकी नाही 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 आता दाखवा ना एक. का दाखवायचं म्हणजे हे I D card असेल
काय दाखवायचं?
सदस्य दाखव या तुझे काय असतील ते.
काही सदस्य आहे.
I D card आम्ही सोबत घेऊन आलो. ऐक ए, दोन मिनिट थांबा.
ए, जे विचारलं कळतं का तुला?
तुम्ही बोलला का? तुम्ही फोटो ऐका ना, फोटो काढून घ्या.
हा हा
तुम्हाला पाठलं तर आम्ही दाखवू तुम्हाला I D card.
नाही नाही, तसं नाही.
तसं नाही.
असं असं नाही दाखवू शकत मग.
बिना कामचे लोक नको इथं. जे कामगार
हा, जे
कामाचा कोणी
आहे, सदस्य आहे, ते थांबा इथे.
कामगार कामगार आहेत ते ठेवा. मी नाही म्हणतोय का?
आमच्याकडे पाच हजार लोक सदस्य आमचे
मग दा- मी तेच म्हणतो ना, जे आहेत जे या कंपनी
जे संबंधित आहे या कंपनीचे ते थांबा आणि बाकीचे
संबंधित, सगळे
संबंधित त्यांनी थांबा.
पदाधिकारी आहेत, जे पदा पदाधिकारी आहेत
संबंधित आहेत. फक्त माझे जे आहे दहा पंधरा लोक ते माझे सदस्य आहेत.
हा, ते इथं थांबतील, पदाधिकारी थांबतील.
तुमचे तेवढे थांबा, बाकीचे हकलून दे.
मग दाखवा ना आयडी कार्ड.
बाकी नको. कामगार
अहो, ऑलरेडी आम्ही लिस्ट दिली ना तुम्हाला सर,
कुठे दाखवली?
कामगार दुसरीकडले आपल्या येतच नाही.
लिस्ट दिली पी I साहेबांना.
कुठे दिली दाखव ना.
आम्ही पी I साहेबांना लिस्ट दिली आम्ही.
अरे कुठे दिलं पेपर?
आयडी दाखवा.
ए छोटू, यांनी पेपर दिलाय काही? पेपर दिलाय?
भाऊ घरी आहे तुझा, इथं नाही भाऊ.
ए, वाद ना घालू तुम्ही,
कोणाकडे पेपर दिला?
भाऊ
वाद घालू नका माझ्या.
पेपर कोणाकडे दिला युनियनचा?
इथं नाही तुझा, घरी आहे भाऊ.
साहेबांकडे दिलेला आहे,
चल तू, चल निघ लवकर,
मी काय म्हटलं, मला आहे का दाखव.
पी I साहेबाकडे
निघ
दाखव रिसिप्ट मला,
दिला.
लवकर,
हो सर,
रिसिप्ट दे मला.
चल लवकर निघ लवकर.
काहीतरी नको उलट बोलू.
ऐका, तुम्ही हात हात लावू नका
आयडी आहे का तुझी?
चल मी बाहेर.
सर. तुम्ही वाद
तुला आला इथे
आयडिया आहे का?
घालताय, तुम्ही वाद घालताय,
वाद नाही, वाद नाही.
वाद नाही.
जेवढं विचारलं तेवढं.
तुम्ही वाद घालताय.
तुला काय म्हटलं?
इथं फक्त येईल आजचा.
कामगार थांबतील. मी नाही म्हणतोय का तुला?
आम्ही काय सांगतोय, आमच्याकडे पाच हजार लोक सदस्य आहे आमचे.
तुला नाही म्हणतोय का?
आम्ही नाही म्हणत नाही.
तुला
प्रशांत, ऐक ऐक
आम्ही वाद घालतोय का? आम्ही वाद घालतोय का?
तुला नाही म्हणतोय का मी?
ऐक, मी जे सांगतोय ते ऐक. जे कामगार आहेत
कामगार इथं थांबतील
हा
आलचे आणि जे तुझे काय पदाधिकारी असतील तेवढे
तुझ्यासोबत,
हा
थांबतील, बाकी
त्यांनी थांबावं.
असं कसं तुम्ही सांगू शकता कोण
बाकी त्यांनी
कोण काय संबंध
पदाधिकारी? सगळे माझे
दमदाटी करायची नाही इथं.
इथे याचा?
पदाधिकारी.
काय संबंध आहे इथं
कुठे प-
कुठे माझे
याचा?
दाखव ना पदाधिकारी.
पदाधिकारी? मी तुम्हाला नंतर दाखवल.
कुठं?
आता मी I D card घेऊन नाही फिरत आहे.
काय संबंध आहे?
नाही नाही, मग रिसिप्ट द्या ना.
I D card पाहिजे इथं.
कोण कारवाई करायची नाही तुला सांगतो ना.
तुम्हाला काय कारवाई करायची तुम्ही कारवाई करा, बोलू नका. नाही, वाद नाही करायचा.
हॅलो.
जेवढे आहेत तेवढे थांबायचं, बाकीचे जा- जा-
तो बोर्ड लावा रे बाकीचे.
हॅलो.
मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सर, आज आपण इकडे कामगार युनियन लावलेले आहे. काय आपल्या कामगारांच्या काय मागण्या आहेत?
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्र मार्शल कामगार युनियनचा अध्यक्ष. कामगारांनी हे दीडशेच्या वर कामगार आमच्या संघटनेमध्ये सामील झालेले आहेत, सी इलेव्हन अल्फ इंजिनिअरिंगचे, आणि यांना खूप मोठ्या प्रमाणात समस्या येत आहेत. कंपनीकडे चाळीस पन्नास वर्ष काम चालेल असं काम असताना देखील कामगारांना अचानक ब्रेक दिला जातो. ज्यांचे दोनशे चाळीस दिवस भरूनही त्यांना अचानक ब्रेक काढ कामावून काढ कमी केलं जातं. त्यांना जो परमनंट पे प- कामगारांना पगार आहे तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त कामगार आमचे कंत्राटी कामगार करत आहेत, परंतु त्यांना तो पगार दिला जात नाही. असा त्यांच्यावर अन्याय होतो. अपघात झाल्यास यांना डायरेक्ट घरी बसवलं जातं. त्यांना कुठली नुकसान भरपाई, पी एफ एस I, बऱ्याचशा कामगारांचे पी एफ एस I वेळेवर भरले जात नाहीत. काही कामगारांचे पी एफ एस I तर भरले जात नाहीत. त्यांना बोनस मिळत नाही. त्यांना जे सुविधा गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत कायद्यानुसार ते त्यांना दिल्या जात नाहीत. त्यामुळे सगळे सांगा कामगारांनी स्वइच्छेने आमच्या काम संघटनेचे सदस्य होऊन त्यांना एक लढा उभारावा आणि त्यांचे होणारे अन्याय थांबावेत यासाठी कामगार युनियन लावलेले आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.